नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकाच मैदानाची चर्चा चालू आहे, म्हणजे हिंदकेसरी पुसेगाव मैदानाची. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान, हिंदुस्थानातील सर्वात मोठे हिंदकेसरी मैदान येणाऱ्या 27 तारखेला हिंदकेसरी पुसेगाव हे मैदान पार पडणार आहे. हिंदकेसरी पुसेगाव या मैदानासाठी प्रत्येक बैलगाडी मालक चांगलाच कंबर कसून आता तयार आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटतं येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्या नंदीच्या अंगावरती गुलाल पडायला पाहिजे. खरं तर हिंदकेसरी पुसेगावच्या ह्या मैदानामध्ये जो नंदी गुलाल घेईल तो नंदी कंटिन्यू गुलालामध्येच राहतो. हिंदकेसरी पुसेगावचं मैदान म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगावचं मैदान. या मैदानासाठी बैलगाडी मालक वर्षभर आपल्या नंदीची मैदानामध्ये बऱ्यापैकी व चांगली जबरदस्त तालीम घेत असतो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये हे टाॅप 20 नंदी आपल्याला गुलाल घेताना दिसेल. येणारा हिंदकेसरी पुसेगावचा हे टाॅप 20 नंदी नक्कीच येणारा हिंदकेसरी पुसेगावचं मैदान चांगलाच दणक्यामध्ये गाजवेल. तर कोणत्याही त्या टाॅप 20 नंदी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला या. तर मंडळी, येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला फायनलचा गुलाल घेताना दिसू शकतो आपला सर्वांचा लाडका नो हिंदकेसरी बकासुर. बकासुर आपल्याला ह्या वर्षी हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगलेच जबरदस्त आणि मोठे हॅट्रिक करताना दिसेल. या वर्षी हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये बकासूरचा पेहराही त्याच ताकदीचा आणि त्याच तोलामोलाचा राहील, कारण की पहिल्या वेळेस बकासूर हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये पहिल्याच वेळेस हिंदकेसरी ठरला होता आणि त्यानंतर हिंदकेसरी म्हणजेच पेडगाव, कोरेगाव, रुस्तम हिंदकेसरी असे टॉपचे हिंदकेसरी मैदानं गाजवले. आता बकासूर 9 वेळेस हिंदकेसरी झालेला आहे. तर लाखो शरदप्रेमींची इच्छा आहे बकासूर येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये हिंदकेसरी व्हायला पाहिजे आणि 10 वेळेस हिंदकेसरी व्हायला पाहिजे. नक्कीच बकासूर शरदप्रेमींच्या आशीर्वादाने बकासूर ह्या वर्षी हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगलीच मोठी हॅट्रिक करताना आपल्याला दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेतच बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 आपल्याला हिंदकेसरी पुसेगावचा गुलाल घेताना दिसेल आणि हॅट्रिक करताना दिसेल. कारण की मथुर हा आता लंपीच्या आजारातून चांगलाच तुफान वेगाने पहिल्यापेक्षा चांगल्या वेगाने मैदानामध्ये पळू राहिला. आपण बघितलं मागचं वडकी हिंदकेसरी मैदान मथुरने कसं गाजवलं. नक्कीच लाखो शरदप्रेमींची इच्छा आहे येणारं हिंदकेसरी पुसेगाव मैदान हे मथुर 1001ने गाजवायला पाहिजे आणि हिंदकेसरी पुसेगावचा मान हा मथुर 1001ने मिळवायला पाहिजे. खरं तर मथुर 1001 हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवू शकतो, कारण की मथुरचा वेग आता तुफान आणि चांगला जबरदस्त वाढलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, मथुरचा पेरा कोण पाहिजे येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये?
मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित सर रेमाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी सर्जा देखील आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये हॅट्रिक करताना दिसेल आणि हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवताना दिसू शकतो. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका शिरसोडीचा रायफल, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा शिरसोडीचा रायफल, शिरसोडीचा रायफल देखील आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवताना दिसू शकतो. फायनलचा गुलाल येणारा हिंदकेसरी पुसेगावचा आपल्याला रायफल, शिरसोडीचा रायफल हा घेताना दिसू शकतो, कारण की बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये शिरसोडीचा रायफल हा तुफान फॉर्ममध्ये पळतो. नंतर आपल्याला हिंदकेसरी पाखरे देखील येणारा हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवताना दिसू शकतो, कारण की पाखरे देखील चांगलाच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये चांगलाच तुफान वेगाने पळतो. नक्कीच येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला पाखरे देखील हॅट्रिक करताना दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, सलग 14 फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आपल्याला येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगले हॅट्रिक करताना दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर अर्जुन, अर्जुन देखील आपल्याला येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगली जबरदस्त आणि तुफान वेगाने हॅट्रिक करताना दिसू शकतो. नंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा रायफल 8181, रायफल 8181 देखील आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये जबरदस्त आणि तुफान वेगाने पळून मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद गुलाल घेताना दिसू शकतो आणि मैदान चांगलंच गाजविताना आपल्याला हिंदकेसरी रायफल आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये दिसू शकतो. रायफल म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील तेवढे मोठाले मैदान पार पडते त्या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतो म्हणजेच घेतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल देखील आपल्याला हिंदकेसरी पुसेगावचं मैदान चांगलंच गाजवताना दिसणार. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211, पिस्टन 2211 देखील आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये काहीतरी ह्या वर्षी एक नवीन वेगळं करताना दिसेल आणि चांगलीच हॅट्रिक आपल्याला पिस्टन 2211ची दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवणारा मागच्या वर्षी पहिल्या नंबरचा असा हरण्या 622, हरण्या 622 देखील आपल्याला यावर्षी हिंदकेसरी पुसेगावमध्ये एक नवीन हॅट्रिक करताना नक्कीच दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा देखील आपल्याला येणारा हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये जबरदस्त आणि चांगलंच मैदान गाजवताना दिसणार, कारण की बलमा काही दिवसापूर्वी थोडा रिवर्स आलता, पण आता आपण बघितलं कसा रुटीनला आले आणि चांगल्याच पद्धतीने मैदान गाजवतो. नक्कीच येणार हिंदकेसरी पुसेगावचं मैदान हा बलमा नक्कीच गाजवेल आणि मोठी आणि चांगलीच धूमधडाक्यामध्ये बलमाची आपल्याला हॅट्रिक दिसू शकते येणार हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर मोरदरीचा हरण्या 301, मोरदरीचा हरण्या 301 देखील येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगली हॅट्रिक करताना दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ बॉस, बॉस म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सप्तहिंद केसरी सुंदर, सप्तहिंद केसरी सुंदर देखील आपल्याला येणार हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये मोठी आणि चांगली जबरदस्त हॅट्रिक आणि मैदान गाजवताना दिसेल. मंडळी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखनी देखील आपल्याला येणारा हिंद केसरी पुसेगाव मैदान हे गाजवताना दिसेल. मंडळी, त्यानंतर घोडचा सर्जा, घोडचा सर्जा देखील आपल्याला येणारा हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगली मोठी आणि चांगलीच तुफान वेगाने हॅट्रिक करताना नक्कीच दिसेल. मंडळी, त्यानंतर पैलवान, पैलवानी सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगलाच तुफान भावमध्ये पळतो. पैलवानी आपल्याला येणार हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेताना नक्कीच दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका महिब्या, महिब्या जर येणार हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये जर आला तर नक्कीच महिब्याही आपल्याला फायनलचा गुलाल घेताना दिसेलच. महिब्याही चांगला सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पळतो आणि नक्कीच येणारा हिंद केसरी पुसेगाव मैदान महिब्याही गाजवताना आपल्याला दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर ओगलेवाडीचा तेजा, ओगलेवाडीचा तेजा देखील आपल्याला येणारा हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ आणि चांगलंच मैदान गाजवताना दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका लक्ष, बावधानचा लक्ष देखील आपल्याला हिंद केसरी पुसेगाव हे मैदान गाजवताना दिसू शकतो. आपण नक्कीच टाॅप 20 नंदी बघितले. ह्या टाॅप 20 नंदीपैकी काही नंदी आपल्याला नक्कीच येणार हिंद केसरी पुसेगाव मैदान हे चांगलंच गाजवताना दिसेल आणि टाॅप 20 नंदीपैकी काही नंदी आपल्याला नक्कीच येणार हिंद केसरी फायनलचा गुलाल घेताना दिसेलच पुसेगाव मैदानाचा. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यापैकी कोण करेल एक नंबर येणार हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये, तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडता एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया लवकर या पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.